नमस्कार, मी स्मृती बैरागी आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण देश आणि त्यांचे राष्ट्रीय खेळ या संदर्भात काही जनरल नॉलेजचे प्रश्न बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आजचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, पाकिस्तान या देशाचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? उत्तर, हॉकी हा पाकिस्तान या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे. प्रश्न क्रमांक 2, अमेरिका या देशाचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? उत्तर, बेसबॉल हा अमेरिका या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे. प्रश्न क्रमांक 3, जर्मनी या देशाचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? उत्तर, सॉकर हा जर्मनी या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे. प्रश्न क्रमांक 4, ऑस्ट्रेलिया या देशाचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? उत्तर, क्रिकेट हा ऑस्ट्रेलिया या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे. प्रश्न क्रमांक 5, स्पेन या देशाचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? उत्तर, बुल फायटिंग हा स्पेन या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे. प्रश्न क्रमांक 6, इंग्लंड या देशाचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? उत्तर, क्रिकेट हा इंग्लंड या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे. प्रश्न क्रमांक 7, चीन या देशाचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? उत्तर, टेबल टेनिस हा चीन या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.